गडहिंग्लज नगर परिषदेने काल सोशल मीडियावरून वाढत्या डेंग्यू, कावीळ, मलेरियासारख्या आजारांना आळा घालण्यासाठी दर सोमवारी कोरडा दिवस जाहीर केला. तसेच इथून पुढे दर सोमवारी शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार असल्याचे प्रसिद्धीपत्रकाद्वारे सांगितले आहे. पालिकेने घेतलेल्या या निर्णयाच्या विरोधात सोशल मीडियात मात्र संतप्त टीका होऊ लागली आहे. नुकताच हिंदू धर्मियांचा पवित्र असा श्रावण महिना सुरू झाला आहे. दर सोमवारी हिंदू धर्मियांची व्रतवैकल्य, पूजापाठ, अनेक धार्मिक विधी असतात. या सगळ्यासाठी पाण्याची नितांत गरज असते. पण पालिकेने सोमवारीच कोरडा दिन जाहीर करून नागरिकांच्या जखमेवर एक प्रकारे मीठच चोळले आहे, अशी भावना जनमानसात तयार झाली आहे. आता या निर्णयावर पालिका पुढे काय कार्यवाही करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर याचवेळी भीमा कुमारे यांनी 500हून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज आपल्याकडे जमा करून घेतले होते, ते देखील मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले.
सोमवार हा दिवस कोरडा दिवस म्हणून पाळण्याचा आदेश नगरपालिकेकडून देण्यात आलेला आहे. परंतु श्रावणची सुरुवात नुकतीच झालेली आहे, त्यामुळे महिला भगिनींना पूजा वगैरे करत असताना ताजं पाणी लागतं. या महिला भगिनींच्या कामामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी सोमवारचा दिवस कोरडा दिवस म्हणून पाळू नये यासाठी भारतीय जनता पार्टीमार्फत निवेदन हे आम्ही दिलेलं आहे.
मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत झालेल्या चर्चेत काय ठरले?
मुख्याधिकाऱ्यांनी आमच्या म्हणण्याची दखल घेण्याचं मान्य केलेलं आहे.
आम्ही नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना एक काही 3-4 सूचना मांडलेला आहे. कोरडा दिवस हे कायमस्वरूपी न पाळता एक महिना 2 महिन्याच्या कालावधी करता हे करावा, कारण सगळीकडं पाण्याचं एवढं फ्लो आलेलं आहे आणि त्यात एक दिवस पाणी बंद करून कायच म्हणजे म्हणावं परिणाम होणार नाही आहे. आणि हे एक महिना 2 महिना हे पाळावा आणि तुंबलेलं गटर आणि वाढलेला कचरा, रान वगैरे हे नगरपालिकेनं त्या त्या वेळेत त्या त्या भागात स्वच्छताचं मोहीम हाती घ्यावा आणि औषध फवारणी, दूर फवारणी, DDT मारून स्वच्छता ठेवावा. आणि इथून पुढच्या ह्याच्यात या 2 महिन्यानंतर सर्वत्रित कोरडा दिवस न पाळता रोजच्या रोज पाणीचा पुरवठा करावा आणि सोमवार सोडून इतरत्र कुठला पण एक दिवस तर म्हणजे बुधवारी कोरडा दिवस पाळावा असं सूचना मांडल्या आहे. नगरपालिकेच्या पदाधिकारी व आरोग्य अधिकारी व मुख्याधिकारी या सूचनाचं पालन करतो म्हणून आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचं आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी ह्या सूचना मांडल्या आहेत.